Jungle. Audio Jungle.
नमस्ते, आपण पाहत आहात SATARA 24 TASS NEWS, सामान्य जनतेचा आवाज. फलटण नगर परिषद फलटण भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित दादा पवार गट या पक्षातून प्रभाग क्रमांक 7 अ मधून स्वाती राजेंद्र भोसले यांनी कमळ या चिन्हाच्या प्रचार दरम्यान आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
मी सौ स्वाती राजेंद्र भोसले, प्रभाग क्रमांक 7 यामध्ये मी उभी राहिलेली आहे. माझे सासरे महादेव नामदेव भोसले हे पण राजकारणात माजी नगरसेवक होते. त्यांचा वारसा मी पुढे चालवणार आहे. माझ्या वार्डमध्ये समशेरदादा नगराध्यक्ष, मी सौ स्वाती भोसले आणि अशोकराव जाधव ह्यांना बहुमतांनी विजयी करून द्यावं असं माझं मत आहे.
मी निवडून आल्यानंतर तुमच्या प्रभागामध्ये कोणकोणत्या प्रकारची कामं करणार आहात?
आमच्या रणजितदादांनी तर रस्ते केलेले आहेत, जे काय राहिले आहेत ते मी करू इच्छित आहे. गटारे जे काय राहिले आहेत ते सुद्धा मी करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. स्वच्छता मोहीम राबवणार आहे. बालकांसाठी, लहान मुलांसाठी, वृद्ध महिलांना असं फिरण्यासाठी बाग बगीचा करणार आहे. सौ जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली मी महिलांचे प्रश्न सोडवणार आहे. बचत गट वगैरे महिलांना भरपूर वाढवून देणार आहे. आरोग्य सुविधा, महिलांच्या काय ज्या समस्या आहेत त्या मी सगळं पूर्ण करणार आहे. ग्रामीण विकास हेच माझी जनसेवा आहे आणि गोरगरिबांना मी मदत करण्याची माझी खूप इच्छा आहे आणि समाज कल्याण करण्यासाठी सुद्धा माझी खूप इच्छा आहे. गोरगरिबांना मदत करणार आहे. ज्यांना अडीअडचणी आहेत त्यांच्या अडीअडचणी मी सोडवणार आहे. नगराध्यक्षासाठी समशेरदादा, मी सौ स्वाती राजेंद्र भोसले आणि अशोकराव जाधव, आमच्या तिघांचं चिन्ह कमळ आहे. प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
मी संगीता अमोल भोसले या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत. आमच्या घरात 3 पिढ्यांची परंपरा आहे विकासाची आणि त्यासाठी आम्ही आता यात उतरलेलो आहोत. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद द्याल अशी आम्ही आशा बाळगतो. आमचं चिन्ह आहे कमळ. आम्ही 7 नंबर वॉर्डमधून उभे राहिलेले आहोत. आमच्यासाठी तुम्ही मत द्याल ही आम्हाला आशा आहेच आणि विकास व्हावा यासाठी तर आम्ही यात उतरलेलो आहोत. महिलांसाठी, बालकांसाठी, वृद्धांसाठी सगळ्यांसाठी प्रयत्न व्हावेत, रस्ते, गटारं, भाजी मंडईतील लोकांसाठी सगळ्यांसाठी विचार व्हावेत म्हणून यासाठी ह्या आमच्या जाऊबाई मोठ्या उभ्या राहिलेल्या आहेत. तरी सगळ्यांनी प्रयत्न करून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा हीच आमची आशा आहे. माननीय खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, माननीय जिजामाला निंबाळकर, आमदार सचिन पाटील, समशेरदादा, बाळासाहेब भोसले पाटील सासरे माझे आणि ह्या जाऊबाई स्वाती राजेंद्र भोसले, अशोकराव जाधव यांच्या सगळ्यांसाठी प्रयत्न आम्ही करत आहोत आणि त्यांच्या मोठ्यांचे आशीर्वाद आहेतच, पण मुख्य म्हणजे जनतेचा आशीर्वाद लाभावा ही आशा बाळगतो आणि आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा ही पण आशा बाळगतो. आम्ही प्रयत्नशील आहोत आणि तुम्ही आम्हाला मत दिलं तर त्या प्रयत्नांना यश येणार आहे. तर सगळ्यांनी आम्हाला मत द्यावं आणि प्रचंड बहुमताने विजय करावं हीच आमची आशा आहे ईश्वरचरणी. धन्यवाद.
माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व जिजामाला नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली व आमदार सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली फलटण तालुक्याचा विकास हा झपाट्याने होत आहे व फलटण शहरासाठी विकास करायचा म्हटलं तर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी राहून जनतेने त्यांना साथ द्यावी व 27च्या 27 जे उमेदवार आहेत ते तुम्ही निवडून द्यावेत एवढी आशा मी तुमच्याशी बाळगतो. फलटणमध्ये सध्या लेडीजला व पुरुषांना टॉयलेट बाथरूमची सोय नाही आहे, सर्व जागा ह्या हडपलेल्या आहेत. तर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिलेल्या शब्दानुसार सुसज्ज स्वच्छतागृह हे उभे करणार आहेत व नागरिकांची जी गैरसोय होते ती दूर होईल व अशा अनेक समस्या आहेत, गटाराच्या असो, रस्त्याच्या असो, सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण करण्याचे ध्येय हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मनाला बाळगले आहे. व मलठण 7 प्रभाग क्रमांक 7 ह्या प्रभागाचा विचार करता खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी तळ्यामध्ये ग्राउंड स्टेडियमचे
नियोजन.
नियोजन आखलेले आहे व ते मंजुरीस झाले आहे व जिजामाता नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सौ स्वाती राजेंद्र भोसले ह्या बचत गटाच्या माध्यमातून महिलांच्या समस्या, महिलांचा विकास, आर्थिक विकास व त्यांची गुणवत्ता, शैक्षणिक व आरोग्य ह्या गोष्टीत वाढ करण्यासाठी त्या कटिबद्ध आहेत. नगराध्यक्षपदी शमशेरदादा नाईक निंबाळकर व प्रभाग क्रमांक 7 मधून अशोकराव जाधव व स्वाती राजेंद्र भोसले यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे ही माझी नम्र विनंती आहे आणि विकासाला साथ द्या. तुमचं एक एक मत हे बहुमूल्य आहे, ते विचार करून द्या. यांचे चिन्ह आहे कमळ व या कमळाच्या पुढील बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे हे आपणास ईश्वरचरणी प्रार्थना.